Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगांव मातानगर राळेगाव येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. कृषी संस्कृतीचा बैल हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. बैलाच्या श्रमातून कृषी संस्कृती आकारास आली, संपन्न झाली. म्हणून बैलपोळा या सणाला कृषी व्यवस्थेत महत्त्वाचे स्थान आहे. बैलपोळ्यानंतर येणाऱ्या तान्हा पोळा हा देखील याच उद्देशाने साजरा करण्यात येतो. लहानपणीच नंदी बैलाच्या माध्यमातून बैलाच्या श्रमाची जाणीव विकसित व्हावी हा एक उद्देश तान्हा पोळ्याचा असतो. राळेगाव तालुक्यातील प्रभाग क्रमांक 6, 7 व 8 मातानगर येथे हा तान्हा पोळा मोठ्या उत्साहात पार पडला. माता राणी दुर्गोत्सव मंडळ स्टेट बँकेच्या बाजूच्या ओपन स्पेसमध्ये तान्हा पोळ्यात शेकडो बालगोपाळांनी अत्यंत आकर्षक नंदीबैल सजवून आणले. या ठिकाणी तान्हा पोळा पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी हजेरी लावली. यावेळी ज्येष्ठ नागरिक व महिला तसेच माता राणी दुर्गोत्सव मंडळाचे सदस्य व महिला मंडळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तान्हा पोळ्याला सहकार्य देणगीदाते मंडळी उपस्थित होते. तान्हा पोळा यशस्वी करण्याकरिता माता राणी दुर्गोत्सव मंडळ, सर्व युवक मंडळी यांचा सहभाग होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.